देवळाली मतदारसंघात कोण उमेदवार उभे आहे तुम्हाला माहिती आहे?
ते नाही माहिती आम्हाला कोण उभे आणि काय आहे. सुरेश आहिरे तर निवडून आली, पण तिनं मागं ढुकून सुद्धा पाहिलं नाही आम्हाला. आणि जेव्हा मतदान घ्यायचं होतं तेव्हा पाया पडत यायची, आम्हाला रडून दाखवलं, सगळं काय गोष्टी केल्या. आता नको काय काय करायला, आम्हाला पाहायला नको.
हे सरोज आहिरे आली, तिने काय काम केलं? मतं द्यायचे कोणत्या भरोश्यावर यांना? आमच्या घरकुल योजना पास झालेल्या आम्हाला मिळाली नाही अजून.
स्वतः खिडक्या सुद्धा ते जाळे सुद्धा बसवलं नाही आम्हाला. एवढं तर आमच्या गरिबांचं हे केल्यात. आणि दे मत फुकट फुकट मत दे म्हणत्यात, काहीच करता आम्हाला हे करत नाही.
ताई, मतदान करतात तुम्ही?
करतो ना.
काय तुमचं काय काय अपेक्षा काय आहे?
अहो, आमच्या बिल्डिंगीला साफसफाई असू द्या, पक्क घाणले वास येतो.
आणि मला सांगा, अं, तुम्ही मतदान करतात की नाही दरवेळेस?
मग दरवर्षी मतदान आहे आमचं, दरवर्षी.
यावेळेस मतदान करणार आहेत की नाही?
मग करू, पण आम्हाला काही सोय केली पाहिजे ना त्यांनी, आमच्याकडे काय बघलं पाहिजे ना. मंत्री झालं त्यांचे त्यांच्याच बघतात, थोडं मागं काय होतं त्यांना आता गरज आहे तर हात जोडतील आमच्याकडं, आम्हाला कोणी येतं का पाहायला?
कोंडवाड्यासारखं टाकलंय आम्हाला, आमची चांगले चुंगले घरं मोडून. आणि सरोज आहिरे बी या- कधी आली नाही इकडं, तिकडच्या तिकडंच कामं पाहत्या. आ मग गाय गरिबांना असं मारायचं आणि टायमावर इकडं मतदान क- मागायला यायचं.
आधी सरोज आहिरे आमदार होते, त्यांनी काही विकास कामं केले का?
काहीच नाही केले, काहीच नाही केले.
काय वाटतं, कोणाची हवा आहे?
आता हे सत्तेकरता सत्तेकरताच आहे फक्त, गरिबाकडे कुठं लक्ष आहे? महागाई दुनियाभरची वाढली, तेलीचे भाव वाढले, डाळी, साखर गिकर जीवनावर वस्तू ज्या आहे त्या भाव वाढले. तिथं आम्ही कधीच संरक्षण भिंत मागतो, ते भिंत नाही, घरकुल योजना नाही. यांना फक्त पैसा जमवायचा, खायचं, यांचं धोरण हेच आहे. गरीब गरीबच राहायला पाहिजे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना चालू केल्या आहेत.
अरे कुठं आल्या मला फार्म भरून जमाना झाला, अजून एक रुपयानी खात्यावर.